जिल्हा वकील संघातील सदस्य ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांच्या इक्बाल नगर येथील घरावर हल्ला केल्याप्रकरणी त्यांच्या व त्यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो गुन्हा खोटा असून नवा मोंढा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला गुन्हा क्रमांक एकशे एक्कावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस यामध्ये त्यांचे नाव वगळण्यात यावे या मागणीसाठी आज सोमवारी परभणीत वकील संघाच्या वतीने लेखणी बंद आंदोलन करत पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. वकील संघाच्या सदस्यांनी या घटनेचा दिवसभर निषेध केला, त्यासाठी काम बंद आंदोलन केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात जिल्हा वकील संघाचे सदस्य तौफिक हाशमी हे इक्बाल नगर येथे आपल्या परिवारासह राहतात. मागील अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी त्यांच्या घरासमोरील महानगरपालिकेच्या परभणीच्या जागेवर अतिक्रमण करण्याच्या उद्देशाने झेंडा लावून वट्टा उभारला होता. या संदर्भात ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, पोलीस अधीक्षक परभणी, उप आयुक्त परभणी शहर महानगरपालिका यांच्याकडे निवेदन दिली होती व तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यानंतर हे गैरकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासंदर्भात विनंत्या केल्या असता सदरील अतिक्रमण संबंधित अधिकाऱ्यांनी काढून टाकले होते. त्यामुळे अतिक्रमणधारक यांचा ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांच्याविरुद्धचा मनात राग होता आणि या रागातूनच त्यांनी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार रोजी संगमत करून कट रचून त्या समाजकंटक लोकांनी लहान मुलांचा बहाणा करून गैरकायद्याची मंडळी जमवून ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांना शिवीगाळ केली. ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे पोलीस स्टेशन नवा मोंढा येथे तक्रार देण्यासाठी गेले असता तिथे पोलिसांनी आपसात तडजोड करून आणली. दोन्ही पक्षांनी आपापल्या घरी निघून गेले असता त्यानंतर ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे घरी असताना पुन्हा त्या समाजकंटक लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमून प्रक्षोभक वाक्य उच्चारून गैरकायदेशीररित्या ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांच्या घरावर हल्ला केला व दगडफेक सुरू केली व परिसरातील लोकांनी समजण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या घरावर सुद्धा दगडफेक करण्यात आली. ॲडव्होकेट तौफिक हाशमी हे सदर लोकांना समजवण्याचा प्रयत्न करीत असताना ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांना सुद्धा लोकांनी मारहाण केली. तसेच दगडफेकीमध्ये त्यांच्या लहान मुलीला व इतर लोकांना गंभीर दुखापत झाली. ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांना तू गल्लीत राहतो कसा असे म्हणत धमक्या दिल्या. याविरुद्ध खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे हा गुन्हा रद्द करण्यात यावा व ॲडव्होकेट तौफिक हाशमी यांना संरक्षण देऊन त्यांच्याविरुद्ध दाखल केलेला खोटा गुन्हा परत घेण्यात यावा.
व ॲडव्होकेट एडवोकेट तोफीक हाश्मी यांना मारहाण केलेल्या समाजकंटकाविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. सोबतच अंबाजोगाई जिल्हा बीड येथे सुद्धा ॲडव्होकेट अंजन मॅडम यांना सुद्धा अशाच समाजकंटकांनी मारहाण केली असून अशा होत असलेल्या वकिलावर होणाऱ्या हल्ल्याचा जिल्हा वकील संघ परभणीतर्फे तीव्र निषेध करीत असल्याचा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे. या प्रसंगी मोठ्या संख्येने वकील बांधव व वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
परभणी जिल्हा वकील संघ हा आमचा एक परिवार आहे आणि या परिवारातर्फे आमच्या परिवाराचा एक सदस्य एडवोकेट तोफीक हाश्मी आणि त्यांचे लहान भाऊ यांना यांच्या घरावर भ्याड हल्ला करून त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यांचे कार्यालय उद्ध्वस्त करण्यात आले. एक कुटुंब म्हणून आज आमचे कुटुंब प्रमुख, आमचे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष माननीय सोळंके साहेब आणि सचिव यांच्या माध्यमानं आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एक निवेदन सादर केलेलं आहे की ज्या प्रकारे आमच्या वकिलांना आणि त्यांच्या घरावर भ्याड हल्ला झाला आणि त्यांना मारहाण झाली त्याबद्दल निषेध व्यक्त करून त्याच्यामध्ये कठोर कारवाई करून जे कोणी समाजकंटक दोषी असतील यापूर्वीही किंवा या भविष्यातही अशा प्रकारचं कृत्य होऊ नये आणि वकिलांवर जर हल्ला केला तर त्याचा काय परिणाम होतो या आज आमच्या जिल्हा वकील संघाने एकजुटीने दाखवून दिलेलं आहे की आम्ही एक परिवार आहोत आणि जर आमच्या परिवाराच्या एका सदस्यालाही काय इजा झाली तर सगळ्यांना इजा होईल आणि आम्ही रस्त्यावर उतरू, हे आम्ही आज दाखवून दिलेलं आहे. आणि आज आम्ही आमचं निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलं, तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन गृहमंत्र्यांना पाठवणार आहे की कशा प्रकारे वकिलांना त्यांच्या कामापासून रोखण्यासाठी दबाव आणला जात आहे आणि शासकीय जमिनी अतिक्रमण करण्यासाठी भूमाफियांकडून गिडा जमिनी गिडांकित करण्यासाठी वकिलांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याचाच उलगडा म्हणजे हा एक चांगला उदाहरण आहे की तौफिक हाशमीवर अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल झालेले. आम्हा सगळ्यांना त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि दुःख आहे आणि त्यांच्या दुःखात आम्ही सगळं आमचा वकील संघ सहभागी आहे आणि एकजुटीने हेही निर्णय पारित करण्यात आलेला आहे की जिल्हा वकील संघाने जे समाजकंटक लोकांनी त्यांच्या कार्यालयावर घरावर हल्ला केला त्याचं वकीलपत्र घ्यायचं नाही आणि त्यांची बाजू न्यायालयात मांडायची नाही. आणि अशाच प्रकारे आणखीन भविष्यात कोणी अशा प्रकार करतील, वकिलांवर हल्ले करतील, त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना गाय देणार नाही.
कायदेशीर.
आणि.